आणि मंचर शहराचा एक खऱ्या अर्थानं नव्या रूपाचा ऐतिहासिक अशी ही मंचर नगरपंचायतीची पहिली निवडणूक आणि या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी या नगराध्यक्ष म्हणून आदरणीय वळसे पाटील आणि आढळराव यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलेलं हे पॅनल, त्याच्या मोनिकाताई बाणखिले, त्याचप्रमाणे या प्रभा सात प्रभागातून या ठिकाणी भाजप म्हणजे घड्याळ आणि कमळ या दोन्ही संयुक्त पक्षाच्या माध्यमातून महेश थोरात सात नंबर काय जवळपास गावात सर्वच वॉर्डामध्ये महेशचं कार्य, महेश एक कार्यकर्ता म्हणून त्याचा कधी कोणी पक्ष विचारला नाही, त्यांनी कधी तसं काम केलं नाही, सगळी ठिकाणी लोकांच्या मदतीसाठी धावणारा हा कार्यकर्ता.
पक्षापेक्षा माणसावर प्रेम करणं गाड्या. एखादा व्यक्ती जर चांगलं काम करत असेल ना, त्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आपण. हा व्यक्ती चांगला आहे ना, तो व्यक्ती तर समाजासाठी काम करतो ना. बघा, ज्याचा देह समाजासाठी कामाला आला ना, तो मेल्यानंतर जिवंत राहिला गाड्या.